सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
गणेशोत्सव, वार्षिक यात्रा,
नवरात्री उत्सव, महापुरुषांची जयंती, मकर संक्रांती,
महिला दिन, नेत्यांचे वाढदिवस, सण आणि उत्सव या निमित्ताने मनोरंजक खेळ, उखाणे
राजकीय प्रचार, गप्पा गोष्टी, हिंदी मराठी गाणी, सोबत कॉमेडीचा तडका
असा महिलांच्या कलागुणांना वाव देणारा जबरदस्त कार्यक्रम आपल्या शहरात किंवा गावात आयोजित करूयात.
बुकिंगसाठी संपर्क करा सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तावीस दहा दहा.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण अ, सासवड येथील अ, शासकीय विश्रामगृहामध्ये आहोत. अ, महाराष्ट्र शासनाचं प्रादेशिक परिवहन महामंडळ यांच्या वतीने आर टी ओ यांच्या वतीने महाराष्ट्रामध्ये विविध कॅम्प्स आयोजित केलेले आहेत. अ, महाराष्ट्रात सध्याला रस्त्यांच्या काही समस्या आहेत, अ, गाड्यांच्या काही समस्या आहेत, त्याच्यामध्ये काय करायला लागेल, अपघात कसे टाळले जायला पाहिजेत, अ, मृतांची संख्या किंवा जे जीवित आणि वित्तहानी होते याच्या संदर्भात अ, महाराष्ट्र सरकारने विविध योजना, विविध अ, कार्यक्रम या आर टी ओच्या माध्यमातून राबवलेले आहेत. आपल्याबरोबर प्रादेशिक परिवहन महा अधिकारी सौ अर्चना गायकवाड, प्रादेशिक परिवहन अधिकारी व उप अ, प्रादेशिक अधिकारी स्वप्नील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अ, सासवड शहरामध्ये अ, मोटर वाहन निरीक्षक कृष्णांत बामणीकर आणि सरला सूर्यवंशी, प्रियंका गडेकर सहाय्यक निरीक्षक आणि सासवड येथील पुरंदर तालुक्यातील सर्व जे ड्रायव्हिंग स्कूल आहेत, जे अ, अ, ड्रायव्हिंगचे धडे देतात, सर्व कागदपत्रांची पूर्तता करतात, ही सगळी टीम आपल्याबरोबर आहे.
आदी मान्यवर उपस्थित होते. या आंदोलनाचे आभार पुरंदर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पक्ष पुरंदर हवेली कार्याध्यक्ष बंडूकाका जगताप यांनी केले.
आपल्याबरोबर कृष्णांत बामणीकर सर आहेत. ते या जे नवीन एक कन्सेप्ट महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने आणलेले आहे की जो अ, इसम अपघातग्रस्त अ, रुग्णाला दवाखान्यामध्ये लवकरात लवकर नेण्याची अ, एक प्रोसेस करेल, त्याचा जीव वाचवण्यासाठी चांगला एक प्रयत्न करेल, त्याच्यासाठी राहवीर योजना सरकारने आणलेली आहे. या योजनेमध्ये कुठल्याही प्रकारचं जो मदत करणार आहे त्याला त्रास होणार नाही, भा- भा- महाराष्ट्र पोलीसकडून त्यांना सहकार्य केलं जाईल, अशी एक अ, चांगली कन्सेप्ट त्यांनी आणलेली आहे. या संदर्भात अ, उपनिरीक्षक अ, मोटर वाहन निरीक्षक कृष्णांत बामणीकर सर बोलतील. बोला सर.
नमस्कार.
सासवडमध्ये आज प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे यांच्या वतीने जो चालक परवाना वाहन परवाना शिबिर आपण घेत आहोत, या शिबिरामध्ये आपण वाहतुकीच्या नियमांचं पालन कसं करावं, वाहन चालवत असताना आपण टू व्हीलर चालवत असताना हेल्मेट घातलं पाहिजे, फोर व्हीलर चालवत असताना आपण सीट बेल्ट लावला पाहिजे आणि वाहतुकीच्या नियमांचं आपण काटेकोर पालन केलं पाहिजे. ज्यावेळी आपण वाहतुकीच्या नियमांचं काटेकोर पालन करू त्यावेळी रस्ते अपघाताचं प्रमाण रोखण्यास आपण निश्चितच यशस्वी ठरू. भारत सरकारच्या रस्ते परिवहन व महामार्ग मंत्रालयातर्फे अपघात जीवघेण्या अपघातामध्ये ज्या व्यक्तींना ताबडतोब हॉस्पिटल किंवा ट्रामा केअर सेंटरमध्ये जी व्यक्ती घेऊन जाते त्याला गुड समेरिटन असं म्हटलं जातं आणि ह्या गुड समेरिटन म्हणजेच राहवीर अशी योजना शासनानं आणलेली आहे. या शोषण योजनेमध्ये जी राहवीर व्यक्ती अपघातग्रस्त व्यक्तीला गोल्डन आवर म्हणजे एक तासाच्या आतमध्ये वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देते, अशा व्यक्तीला शासनातर्फे पंचवीस हजार रुपयाचा पुरस्कार आणि राहवीर या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. तर मी या माध्यमातून आपणाला विनंती करतो की एखादा अपघात ज्यावेळी रस्त्यावर घडतोय त्यावेळी आपण एक समाजाचे जबाबदार नागरिक आहोत या भावनेतून अपघातग्रस्त व्यक्तीला ताबडतोब मदत करावी आणि या राहवीर योजनेचा आपण सर्वांनी फायदा घ्यावा. एक राहवीर योजनेअंतर्गत पंचवीस हजार रुपये आपल्याला पुरस्काराची रक्कम मिळेलच, पण त्याचबरोबर एखाद्या निष्पाप व्यक्तीचा ज्यावेळी जीव वाचला जाईल त्यातून मिळणारं समाधान हे लाख मोलाचं आहे. तर आपण सर्वांनी या योजनेमध्ये सहभागी व्हावं आणि ज्या ठिकाणी जर असा एखादा अपघात घडलेला आपल्याला दिसला तर त्वरित त्या अपघातग्रस्त व्यक्तीला वैद्यकीय मदत मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करावे, त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं आणि हॉस्पिटलमध्ये त्याला गोल्डन आवरमध्ये जर वैद्यकीय मदत मिळाली तर त्याचे जीव वाच वाचू शकतात. अपघातामध्ये ज्यावेळी एखाद्या निष्पाप व्यक्तीचा जीव जातो त्यावेळी त्याच्यावर अवलंबून असणारं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. तर आपण अशा पद्धतीनं जर अपघातामध्ये लोकांना मदत केली आणि एखाद्या निष्पाप व्यक्तीचा जीव वाचवला तर यातून होणारं जे समाधान आहे किंवा देशाचं हित आहे हे मोठ्या प्रमाणात होत राहील. आपणा सर्वांना मी या माध्यमातून आवाहन करतो की आपण सर्वांनी असा जर काही एखादा अपघात रस्त्यावर घडलेला दिसला तर त्याला त्वरित वैद्यकीय मदत करावी. झाल्यानंतर आपल्याला असं वाटतंय की आपण जर त्याला वैद्यकीय मदत केली किंवा आपण जर त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो तर पोलीस आपल्याला विनाकारण त्रास देतील असा एक समज आपल्यामध्ये आहे, पण अशा प्रकारची कुठलीही घटना होणार नाही. पोलिसांच्याकडून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, उलट तुम्हाला सहकार्य मिळेल आणि पोलिसांनी अनेक्षर ए नावाचा फॉर्म भरून दिला की आपली राहवीर या पुरस्कारासाठी निवड करण्यात येईल.
यानंतर ताई बोलतील. गडेकर मॅडम.
तसंच आपण फोर व्हीलर मध्ये जेव्हा बसतो तेव्हा आपण काय अ, लावायला पाहिजे? सीट बेल्ट लावायला पाहिजे. नाही लावलं तर काय होईल बरं? जेव्हा तुमची गाडी हाय स्पीडला असेल तेव्हा आणि इन केस समोर काही आलं, कुत्रं वगैरे आडवं आलं किंवा एखादी गाडी आली आणि ड्रायव्हर काय करणार, जोरात ब्रेक मारणार. त्यावेळेला जर तुम्ही सीट बेल्ट घातला नसेल तर काच तोडून तुम्ही बाहेर पडणार आणि बाहेर काय तुमच्यासाठी गाद्या अंथरलेल्या नसतात. रोड कसले आहेत आता? सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आहेत. त्याच्यावर जर आपण पडलो तर काय होणार आहे? खूप नुकसान होणार आहे आपलं. आणि अजून एक, तुम्ही कितीही महागडी गाडी घ्या, पन्नास लाखाची जरी गाडी घेतली आणि सीट बेल्ट नाही लावला तर त्याच्या एअरबॅग्स ओपन होत नाहीत. ज्या आपल्या आपल्या जीवाचं रक्षण करण्यासाठी त्यांनी एअरबॅग दिलेले आहेत. तुम्ही जर सीट बेल्ट नाही घातला तर त्या एअरबॅग्स पण ओपन होत नाहीत. त्याच्यामुळे गाडीत बसलं की, फोर व्हीलर मध्ये बसलं की सुरू करण्याच्या आधी एवढं लक्षात ठेवायचं, आपल्या साईडचा जो बसलेला आहे त्याने पण सीट बेल्ट घातला पाहिजे आणि आपण पण सीट बेल्ट घातला पाहिजे. Thank you.
Okay.
जो कार्यक्रम घेतलाय तो चैतन्य बहुउद्देशीय कृषी संस्था, त्याचबरोबर सर्व मोटर ड्रायव्हिंग स्कूल पुरंदर तालुक्यातील सर्व मोटर ड्रायव्हिंग स्कूल जे संचालक आहेत यांच्या वतीनं, तसेच आपल्या प्रादेशिक परिवहन कार्यालय अधिकारी अर्चना ताई गायकवाड, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वप्नील भोसले, तसेच सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी युवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा कार्यक्रम घेतलाय. त्या कार्यक्रम घेत असताना या ठिकाणी उपस्थित आपले मोटर वाहन निरीक्षक कृष्णांत बामणीकर, त्याचबरोबर सहाय्यक अधिकारी गडेकर मॅडम असतील, त्याचबरोबर सूर्यवंशी मॅडम असतील, या यांनी या ठिकाणी चांगल्या तऱ्हेचं मार्गदर्शन केलं. बामणीकर साहेबांनी जे
राहवीर योजना, राहवीर
राहवीर योजना याबद्दल माहिती दिली, लोकांना त्याच्याबद्दल साक्षरता, म, रस्त्याच्या बाबतीत लोकांनी कसं म, चालावं, कसं वागावं आ- याचं मार्गदर्शन केलं. आपण आभारा आभार प्रदर्शनाकडं वळत असताना या लोकांनी व्यवस्थित आपल्याला मार्गदर्शन केलं. त्या मार्गदर्शन केल्यानंतर आपलीही जबाबदारी पडते, आपणही अधिकाऱ्यांना आश्वस्त केलं पाहिजे की मी काटेकोरपणे पालन करेन आणि रस्त्यावर व्यवस्थित गाडी चालवेल, असंही आपणाला आवाहन करतो. आणि आपण त्यांनाही शब्द द्यावा की मी व्यवस्थित रस्ता सुरक्षितचं पालन करेल. तयार आपण सगळेजण तयार आहात?
ओके, धन्यवाद.
या ठिकाणी आपण आलात.